हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुमच्यासाठी आनंददायी, सुखकारक आणि समाधानदायक जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. पितृपक्षाचे दिवस हे आपल्या पूर्वजांना समर्पित असतात, तर या काळात श्राद्ध आणि तर्पण करण्याची परंपरा आहे. असं मानलं जातं की या विधींमुळे पूर्वजांना शांती मिळते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपल्या आयुष्यामध्ये सुख, समाधान आणि समृद्धी येते. तर यंदा पितृपक्ष कधी सुरू होणार आहे, त्याचा योगायोग काय आहे आणि या काळात घरी कोणते नियम पाळावेत, काय करावे, काय टाळावे हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं आहे. पितृपक्षाच्या काळात काही गोष्टी आपल्या घरातनं इतरांना देणं टाळावं असं शास्त्रात सांगितलं जातं. विशेषतः तीन अशा वस्तू आहेत ज्या आपण पितृपक्ष चालू असताना कोणाला दिल्या तर धनहानी होऊ शकते, लक्ष्मीची कृपा दूर जाते आणि पितरांचा आशीर्वाद कमी होतो. कधी कधी त्यामुळे पितृदोषही आपल्यामध्ये निर्माण होतो. तर या तीन गोष्टी कोणत्या आहेत आणि त्यामागचं कारण काय आहे याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये असं मानलं जातं की माणूस मेल्यानंतर त्याच्या आत्म्याचा एक नवा प्रवास सुरू होतो. यासाठीच पितृपक्षाला खूप महत्त्व दिलं जातं. या काळात कोणतंही शुभकार्य केलं जात नाही, कारण हा काळ आपल्या पूर्वजांना समर्पित असतो. पंचांगानुसार दरवर्षी भाद्रपद महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होतो आणि अश्विन महिन्याच्या अमावस्येला तो संपत असतो. तर या पंधरवड्याला श्राद्ध पक्ष असंही म्हणतात. असं म्हटलं जातं की या काळात आपल्या पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळावी म्हणून आपण तर्पण, श्राद्ध आणि पिंडदान करत असतो. तर या विधीमुळे पितर प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने जीवनातील अडचणी दूर होतात, सुख, शांती, समृद्धी आपल्याला प्राप्त होते. दोन हजार पंचवीस या वर्षामध्ये पितृपक्ष सात सप्टेंबरच्या पहाटे एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि एकवीस सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्येला संपणार आहे. आपल्या संस्कृतीत पूर्वजांना देवतांप्रमाणे मान दिला जातो. त्यांना संतुष्ट ठेवणे हे आपलं कर्तव्याचा एक भाग मानला जातो. जर पितर आनंदी असतील तर घरामध्ये सुख शांती नांदते, पण जर ते नाराज असतील तर घरामध्ये अडचणी आणि मानसिक अशांती वाढते असं मानलं जातं. पितृपक्षाच्या काळात दररोज तर्पण करणं श्रेष्ठ मानलं जातं, पण ज्यांचे आई वडील अजून हयात आहेत त्यांनी तर्पण करू नये. त्याऐवजी त्यांनी दररोज सकाळी सूर्याला पाणी अर्पण करावं आणि आपल्या पूर्वजांचा आवडत्या देवतांचं स्मरण करावं. ज्यांचे आई वडील हयात नाहीत किंवा एक तरी पालक गेला आहे त्यांनी पितृपक्षात दररोज दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावं. तर्पण करताना पाण्यात दूध आणि तीळ मिसळून अर्पण केलं जातं. या काळात गायीसाठी चारा किंवा अन्न देणं खूप पुण्याचं मानलं जातं. असं केल्याने फक्त देवताच नाही तर पितर देखील प्रसन्न होतात. श्रद्धेने आणि भक्तिभावाने जर गायीला अन्न दिलं तर त्याचं संपूर्ण पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होतं.
पितृपक्षात दररोज सकाळी किंवा संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून आपल्या पूर्वजांच्या नावाने दिवा लावावा असं शास्त्र सांगतं. असं केल्याने पितर प्रसन्न होतात, कारण या काळात पितर दक्षिण दिशेकडून आपल्या नातेवाईकांकडे पृथ्वी तलावरती येत असतात असं मानलं जातं. तर या काळात पूर्वजांचं श्राद्ध विधी केले जातात आणि यावेळी तोंड दक्षिणेकडे ठेवून पितरांना आवाहन केलं जातं. पितृपक्षात काही गोष्टी टाळाव्यात, जसं की मांस आणि मद्य सेवन करणं टाळावं, यज्ञ, अनुष्ठान किंवा कोणतंही शुभकार्य या काळात करू नये, नवीन घर घेणे, गाडी घेणे, दागिने, कपडे खरेदी करणं टाळावं, केस किंवा दाढी कापू नये, राग, द्वेष, मत्सर अशा नकारात्मक भावना मनामध्ये आणू नयेत, कांदा आणि लसूण खाण्यामध्ये टाळावं, मोठ्या देवतांना किंवा मोठे जे मंदिर आहेत किंवा तीर्थक्षेत्र आहेत तर त्यांना शक्यतो भेट देणं टाळावं, घरात मोठी दुरुस्ती किंवा बांधकाम यापासून दूर राहावं. पितृपक्षाचा संपूर्ण काळ म्हणजे भाद्रपद पौर्णिमेपासून अश्विन अमावस्येपर्यंत एक पवित्र आणि शांत वेळ असतो. तर या काळात पूर्वजांच्या आत्म्याच्या शांतीसाठी जर योग्य पद्धतीने पूजन आणि तर्पण केलं तर पितृदोष हा कमी होतो किंवा पूर्णपणे दूर होतो असं मानलं जातं. श्राद्धाच्या दिवशी पितर आपल्या घरी येतात असं सांगितलं जातं. त्यांच्यासाठी प्रेमाने नैवेद्य तयार करून अर्पण केल्यास ते प्रसन्न होतात आणि आपल्या कुटुंबावर आशीर्वाद देतात. असं केल्याने आयुष्यात सुख, समाधान आणि शांती निर्माण होते. आपल्या धर्मग्रंथामध्ये असं सांगितलं आहे की पितृलोकातला एक दिवस आपल्या पृथ्वीवरच्या एका वर्षा इतकाच असतो. म्हणजेच पितृलोक आणि पृथ्वी या दोन्ही ठिकाणी वेळेची गती वेगळी आहे. पितृलोक हे एक असं स्थान आहे जिथे मृत्यूनंतर आत्मा काही काळासाठी थांबतो. हे स्थान पूर्वजांच्या आत्म्यांशी जोडलेलं असतं. आपण जेव्हा श्राद्ध, तर्पण आणि पिंडदान करतो तेव्हा ते सगळे पूर्वजांपर्यंत पोहोचतं आणि त्यांच्या आत्म्याला शांती मिळते. पितृपक्षाच्या काळात पितृलोकांचे दरवाजे उघडलेले असतात आणि आपल्या पूर्वजांचे आत्मे पृथ्वीवर येतात. म्हणूनच या काळात श्रद्धेने श्राद्ध, तर्पण आणि दान करणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. हा केवळ एक धार्मिक विधी नसून आपल्या पूर्वजांप्रती आपला आदर आणि कृतज्ञता व्यक्त करण्याचा एक पवित्र मार्ग आहे. या काळात काही गोष्टींचं विशेषतः भान ठेवायला हवं. जर पितृपक्षात काही चुका झाल्या तर त्याचे परिणाम आपल्याला आयुष्यामध्ये अनुभवावे लागू शकतात. त्यामुळे या दिवसांमध्ये योग्य आचार, विचार आणि नियमांचं पालन करणं खूप गरजेचं आहे. पितृपक्षामध्ये एक गोष्ट खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे आपल्या पूर्वजांबद्दल कुठेही किंवा कोणासमोर वाईट बोलू नये. या काळात असं मानलं जातं की आपले पूर्वज पृथ्वीवर येतात आणि आपल्या आजूबाजूला सूक्ष्म स्वरूपात उपस्थित असतात. आपण त्यांच्या श्रद्धेनं सेवा करतो, तर्पण करतो, पिंडदान करतो, हे सगळं ते पाहत असतात आणि त्यानुसार ते आपल्याला आशीर्वाद देतात. म्हणूनच या काळात पूर्वजांविषयी आदरानेच बोलावं, चुकूनही कोणाविषयी वाईट विचार बोलणं किंवा तक्रार करू नये. पुढची एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या दिवशी तुमचं श्राद्ध आहे तर त्या दिवशी ब्रह्मचर्याचं पालन करणं गरजेचं असतं. तसेच दररोज सकाळी उठल्यानंतर घराच्या मुख्य दरवाजाजवळ पाणी शिंपडावं, त्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि पूर्वजांच्या आत्म्याला शांती मिळते. शक्य असेल तर दररोज पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावं. असं केल्याने पूर्वज प्रसन्न होतात आणि आपल्या आयुष्यामध्ये सुख, शांती आणि समाधान वाढतं.
पितृपक्षात रोज संध्याकाळी दक्षिण दिशेला दिवा लावणं खूप महत्त्वाचं मानलं जातं. जसं आपल्याला अंधारात प्रकाशाची गरज असते तशीच गरज आपल्या पूर्वजांना सुद्धा असते. आपण जेव्हा दिवा लावतो तेव्हा तो केवळ एक रीत नव्हे तर पुढच्या प्रवासात मार्गदर्शन करणारा प्रकाश ठरतो. हा दिवा तिळाच्या किंवा मोहरीच्या तेलाचा लावावा. दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकावेत आणि हा दिवा तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे किंवा शक्य असल्यास पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा तुम्ही लावू शकता. पिंपळाच्या झाडाची पितृपक्षात विशेष सेवा करावी, पण हे करताना झाडाला थेट हात लावू नये. असं मानलं जातं की पितर या काळात पिंपळाच्या झाडावर वास्तव्यास असतात आणि त्यामुळे झाडाची सेवा जसं पाणी घालणं, दिवा लावणं हे आदराने आणि झाडाला स्पर्श न करता करावं. अशा प्रकारे आदरपूर्वक सेवा केल्यास पूर्वज प्रसन्न होतात आणि त्यांच्या आशीर्वादाने आयुष्यामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. पितृपक्षाच्या काळात एक खूप महत्त्वाची आपल्याकडून कोणाचाही अपमान होऊ नये, मग ती व्यक्ती घरातली असो किंवा बाहेरची, सर्वांशी आदराने वागावं. आणि याच काळात आपण कावळा, कुत्रा आणि गाय यांच्यासाठी अन्न ठेवणं खूप पुण्याचं मानलं जातं. असं मानलं जातं की पूर्वजांचे आत्मे या जीवांच्या रूपात आपल्याला भेटायला येतात आणि त्यामुळे आपण त्यांना अन्न दिलं तर त्यांच्याप्रती आदर आणि कृतज्ञतेचा एक प्रकार ठरतो. दररोज करणं शक्य नसेल तरी पूर्वजांच्या श्राद्धाच्या दिवशी तरी कावळा, कुत्रा किंवा गाय यांना काही तरी खायला घालावं. एखादी चपाती, थोडंसं धान्य, फळ किंवा दही भात असेल तर जे काही तुम्हाला जमेल ते यथाशक्तीनुसार तुम्हाला खाऊ घालायचं आहे. तुमच्या गॅलरीत, तुमच्या घराजवळ किंवा दरवाजाजवळ किंवा टेरेसवर थोडासा दही भात ठेवून कावळ्याला खायला द्या. तर ही एक छोटीशी गोष्ट असली तरी पूर्वजांना प्रसन्न करते. तर अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्येच पितृपक्षाचं खूप मोठं महत्त्व आहे. पितृपक्षाच्या काळात काही नियम पाळणं सुद्धा खूप महत्त्वाचं असतं. या काळात काही गोष्टी घरातनं बाहेर देणं टाळावं लागतं. पितृपक्ष ज्या दिवशी संपतो त्या दिवसापर्यंत हे नियम पाळायला हवे. या काळात काही गोष्टी घरातनं बाहेर देणं टाळावं लागतं. पितृपक्ष ज्या दिवशी संपतो त्या दिवसापर्यंत हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. या काळात घरामधील काही विशिष्ट वस्तू कोणालाही देऊ नयेत. इव्हन जर तो तुमचा जवळचा नातलग असेल किंवा तुमचा अगदी शेजारी असेल तर तरी सुद्धा तुम्हाला हे कोणालाही द्यायचं नाही. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे कुशा. पितरांसाठी जेव्हा तर्पण किंवा पिंडदान केलं जातं तेव्हा कुशा वापरली जाते. कुशाशिवाय तर्पण हे अपूर्ण मानलं जातं, म्हणून घरातील कुशा कोणालाही देऊ नका. इव्हन जरी कोणी मागितली तरीही द्यायची नाही. दुसरी गोष्ट म्हणजे तांदूळ. तांदळाचा वापर खीर किंवा दही भातासाठी होतो आणि हे पदार्थ विशेषतः पूर्वजांना समर्पित मानले जातात आणि त्यामुळे पितृपक्षात कोणालाही तांदूळ देणं तुम्हाला टाळायचं आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे पैसे. तर या काळात कोणाला कर्ज देणं, उधार घेणं, त्याचबरोबर कोणाकडनं उसने घेणं हे तुम्हाला टाळायचं आहे. आर्थिक देवाणघेवाण शक्यतो या काळामध्ये करू नका. तसेच पितृपक्षात कुठल्याही नवीन कामाची सुरुवात करू नये. फ्लॅट खरेदी करणं, गाडी घेणं, जमीन विकत घेणं किंवा मोठ्या खरेदीचा विचार सुद्धा या काळात टाळावा. जीवनावश्यक गोष्टींची खरेदी तुम्ही चालू ठेवली तरीही चालेल, फॉर एक्झाम्पल किराणा वगैरे, बट मोठ्या निर्णयांसाठी या काळामध्ये थांबायचं. तर हे साधे आणि महत्त्वाचे नियम जर आपण पाळले तर पितरांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. जीवनातील अडचणी, दुःख, दारिद्र्य हळूहळू कमी होतं आणि सुख समृद्धीचा अनुभव येतो. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.